नमस्कार मैत्रिणींनो, आज मी रसम वडा करणार आहे. चला मग आपण बघूया रेसिपी. पाव किलो उडदाची डाळ घेतलेली आहे, रात्री भिजून घालून स्वच्छ धुवून घेतली आहे, भिजून घेतलेली आहे रात्रीच आपण त्याला, आणि सकाळी स्वच्छ 2-3 वेळेस धुवून मिक्सरला बारीक करून घेतलेलं बघा छान. इकडे रसम मसाला करूया. थोडासा 2-3 लाल मिरच्या घातल्यात वाळलेल्या आणि थोडीशी हरभरा डाळ टाकलेली आहे आणि थोडीशी उडदाची डाळ. छान खरपूस खमंग भाजून घेऊया. थोडेसे धने घातलेत, ते पण भाजून घेऊया छान. जिरे घातलेत थोडेसे, थोडासा कढीपत्ता घातला आहे आणि थोडेसे काळे मिरे घातलेत 2-4. मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. थोडंसं मीठ घालूया त्यामध्ये आणि थोडासा लसूण टाकणार आहे मी बघा थोडासा, आणि बारीक पावडर करून घेणार आहे त्याचं. बघा छान बारीक वाटले गेले. फोडणीची तयारी करूया. फोडणीपुरतं तेल घालूया थोडंसं, एक पळी, आणि थोडासा लसूण घातला आहे बारीक कट करून, थोडंसं आलं घातलं आहे आणि कढीपत्ता घातला आहे आणि 2 अजून परत लाल मिरची घातलेली मी. छान परतून घेऊया त्याला. अर्धा टमाटा घेतलेला आहे बारीक चिरून, छान तेलामध्ये मऊ करून घेणार आहोत आपण त्याला. किंचित हळद घालूया थोडीशी, लाल तिखट घातले छोटे चम्मच आहे, 2 चमचे घातलेले लाल तिखट. गरम मसाला घातला छोट्या चमच्याने, धना पावडर पण घातले थोडंसं आणि रसम मसाला जो केलेला आहे पावडर ते घालूया. 2-3 चमचे घातले मी छोटे चमच्याने. छान परतून घेऊया. पाणी घालूया. आणि थोडीशी तुरी डाळ शिजून घेतलेली आहे ती घालणार आहोत आपण थोडीशी, अर्धी वाटी असन.
मीठ घालूया चवीनुसार आणि कोथिंबीर घालूया. आणि मी चिंच न भिजवता थोडीशी चिंच त्यामध्येच टाकलेली आहे आणि थोडासा गुळाचा खडा टाकलेला आहे. छान उकळून घेऊया आपण त्याला. छान उकळल्या गेल्यानंतर छान रस्सा पण थोडासा घट्ट होतो आणि चविष्ट लागतो. इकडं वडे तयार करणार आहोत आपण. थोडीशी कोथिंबीर घातली, मीठ घातले आणि जिरेपूड मिरेपूड एकत्रच बारीक करून घेतलेले, थोडीशी ती घातलेली. छान फेटून घेऊया त्याला. जेवढे फेटेन तेवढे छान गोळे तयार होता मग मऊ लुसलुसीत. तेल गरम झालेलं आहे. असे छोटे छोटे आकाराचे सोडून घेणार आहे. मंद गॅसवर, जास्त मोठा नाही गॅस राहायचा, मंद करायचा. छान तळले जाता मग आतमध्ये कच्चे राहणार नाही. बघा छान तळले गेलेत. खरपूस काढून घेऊया. इकडं रसमचा रस्सा पण आपल्याला उकळलेला आहे, छान मस्त झालेला आहे बघा. कलर पण बदलला आहे, थोडासा घट्टपणा पण आला आहे त्याला. चला मग आपण रसम सर्व करूया. बघा असे 4-5 वडी टाकून त्याच्यावर गरम गरम असा रसम टाकून घ्यायचा छान मस्त. रसम मसाला रेडीमेड पण भेटतो, मी घरीच तयार केलेला आहे. थंडीत दिवसात असं गरम गरम पदार्थ चविष्ट जर भेटले ना, मुलं पण खुश होता. बघा मग रसम वडा तयार आहे. नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.